जयशंकर. दोन नंबरवरती ब्रह्मचैतन्य श्री मच्छिंद्रनाथ प्रसन्न राजा ग्रुप बेरडमाची कालगाव. तीन नंबरवरती ज्योतिर्लिंग प्रसन्न अविल कदम तरसा. चार नंबरवरती आई रेणुका माता प्रसन्न वैष्णवी महेश पवार एम एल ग्रुप देवराष्ट्रे. पाच वरती चौंडेश्वरी माता प्रसन्न दत्ता सेठ रेठरे आणि सहा नंबरवरती सावेश्वर प्रसन्न राजू शेठ देवराष्ट्रे.
सेमी फायनल सहाचा निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल. आता आज क्रमांक चार वर झालेली गाडी यशवंत रामा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा एक नंबर लाभ गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. आणि क्वार्टर फायनल साठी गाड्या दोन पात्र झाल्या. दोघा संगनमत करायचं आहे. तास क्रमांक तीन वरची गाडी आयशा एनडी सेठ पाटील नेवरी मुंबई आणि तास क्रमांक पाच वरची गाडी आनंदराव गावडे साहेब तांबे तांबेकरांचा महाराज केसरी सुंदर. दोघांनी आपापल्या संगनमत करायचं क्वार्टर फायनलच्या बैलगाडी मालक.
फायनल साठी सुंदर अशी गाडी पळाली यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव.
सुटला सुटला. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये सुद्धा धुळा उडायला लागला. नसीब नसीब की बात है. इथं असा तसा पळून गुलाल घ्यायला लागतो. इथं सगळ्याचाच कस पडाला, परंतु पड्याल दिलपणांचं निर्वाद वर्चस्व, घरणिकीकरांचं डस्ट. आदत वयात काळ गाजवला होता.